मित्रांनो, इच्छा मुख्यमंत्र्यांची आणि स्वप्नपूर्ती केली डॉक्टर मेहुल राठोड यांनी. मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलनं फक्त विनंती केली आणि लातूरचं MJ hospital यांनी याची दखल घेऊन महात्मा फुले योजनेमधून या रुग्णाची यशस्वीपणे एन्जिओप्लॅस्टी पूर्ण केली. मित्रांनो, एका रुग्णाला जीवदान देणे यापेक्षा या जगात मोठं काय असणार आहे? डॉक्टर ईश्वर राठोडांचाच आदर्श आणि जनसेवा हेच धोरण आपल्या उराशी बाळगून डॉक्टर मेहुल राठोड यांनी या विनंतीला मान देऊन, त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी लक्ष घालून या रुग्णाला जीवदान देण्याचं काम केलं. त्याबद्दल यूट्यूब चॅनल Ratnakar Ausekar यांनी केलेली विनंती आणि मुख्यमंत्र्यांनी दिलेला प्रतिसाद.
नमस्कार मित्रांनो, Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, भारत देशाचे पंतप्रधान श्रीमान नरेंद्रजी मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त Ratnakar Ausekar YouTube चॅनलच्या वतीनं त्यांना लाख लाख शुभेच्छा. मित्रांनो, मोदी पर्व या हिंदुस्थानच्या राजकीय इतिहासामध्ये सुवर्णाक्षरानं लिहिलं जाणारं हे पर्व, त्याचं नाव आहे श्रीमान नरेंद्रजी मोदी पर्व. की देवेंद्रजी फडणवीस अनेक योजना राबवत आहेत, त्या सगळ्या योजना नरेंद्र मोदीच्या संकल्पनेतल्या आहेत, अगदी यशस्वीपणे योजना चालू आहेत. मित्रांनो, मला सांगायला अत्यंत आनंद वाटतो की परवाची एक घटना आहे. आमच्या जवळचे एक स्नेही ज्यांना एन्जिओप्लास्टीची गरज होती, मला अशी माहिती मिळाली की महात्मा फुले योजनेमधून त्यांची शस्त्रक्रिया होऊ शकते याची कुणकुण माझ्या कानावर आली. मग मी नेहमी विचार करायचा की गतिमान सरकार, मोदी सरकार, गतिमान सरकार, महाराष्ट्र सरकार, खरंच गतिमान आहे का, खरंच बोले तसा चाले आहे का, हे पाहण्यासाठी मी देवेंद्रजी फडणवीस यांना एक मेसेज टाकला मित्रांनो, की असा असा पेशंट आहे ज्या पेशंटला महात्मा फुले योजनेची गरज आहे. मित्रांनो, काहीतरी दुपारी मी 4 वाजता मेसेज टाकला, संध्याकाळी 7ला मला फोन आला त्यांच्या पीएचा की दादा, तुम्ही देवेंद्रजींना मेसेज टाकलेला, देवेंद्रजींनी आम्हाला सूचना दिलेल्या आहेत की त्या रुग्णाला त्वरित उपचार द्या. मित्रांनो, संध्याकाळी 7ला मला फोन आला आणि ताबडतोब त्या कामाला गती मिळाली. आणि मला आश्चर्याचं वाटलं की पुन्हा सकाळी दुसऱ्या दिवशी देवेंद्रजींनी स्वतः डॉक्टर मेहुल राठोड, लातूरचे MG hospital, MJ hospital Rathod, doctor Ishwar राठोडांचं hospital आहे, अत्यंत प्रगतशील हॉस्पिटल आहे. तिथं कॅन्सरवर इलाज केला जातो, तिथं हृदयावर मेहुल राठोड हे हृदयरोग तज्ज्ञ आहेत आणि त्यांच्या पत्नी, सुविद्य पत्नी प्रियंका राठोड या कॅन्सर तज्ज्ञ आहेत. खर तर या माझ्या व्हिडिओतून मला हा मुख्यमंत्र्यांचे आभार मानायचे आहेत आणि मला आभार MJ हॉस्पिटलचे डॉक्टर मेहुल राठोड आणि डॉक्टर प्रियंका राठोड यांचे सुद्धा मला आभार मानायचे आहेत. कारण MJ हॉस्पिटलने ज्या पद्धतीने तत्परता दाखवली, MJ हॉस्पिटलला मी विनंती केली की कागदपत्र वगैरे हे होत राहतील, पण तुम्हाला विनंती आहे की अगोदर तुम्ही त्या पेशंटवर विलाज चालू करा. मित्रांनो, डॉक्टरनी त्यांचं परम कर्तव्य बजावलं आणि अगोदर त्या पेशंटवर यशस्वी शस्त्रक्रिया केली. मित्रांनो, एक लक्षात घ्या की आज महाराष्ट्रात 13-14 करोड जनता आहे. या 14 करोड जनतेचं प्रतिनिधित्व जर कोण करत आहे, एक यशस्वी मुख्यमंत्री म्हणून जर कोण काम करताय तर देवेंद्र भाऊ फडणवीस करतायत, असं माझं ठाम मत कशामुळे झालेलं आहे? या घटनेमुळे झालेलं आहे. त्यांनी ताबडतोब ते मनावर घेतलं, त्यांनी ताबडतोब खाली पीएन आदेश दिले, त्यांनी ताबडतोब त्या यंत्रणेला आदेश दिले की त्वरित शस्त्रक्रिया करा. खऱ्या अर्थानं हा नरेंद्र मोदींचा वाढदिवसाची सेवा पंधरवाडा साजरा करायचा आहे तर या चांगल्या कामापासून करायचा आणि हा सेवा पंधरवाडा सुरू झालेला. मित्रांनो, त्याबद्दल मी नरेंद्रजी मोदी साहेब, महात्मा फुले योजनेचे सर्व अधिकारी, सर्व काम करणारी टीम, मुख्यमंत्र्यांचे पीए आणि स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस, देवाभाऊ, आपणा सर्वांना या Ratnakar Ausekar YouTube चॅनलच्या लाख लाख शुभेच्छा. कारण आमच्या युट्यूब चॅनलनं, आमचं युट्यूब चॅनल अल्पावधीतच लोकप्रिय चॅनल होत आहे.
आता आपण जवळपास 41,000 सबस्क्रायबरला जात आहोत आणि आपण फक्त एक युट्यूब चॅनल मार्फत एक मेसेज टाकला की खरंच मुख्यमंत्री गतिमान आहेत का, खरंच मुख्यमंत्री मनावर घेतात का? मित्रांनो, खरं म्हणजे मला आज त्यांचं अभिनंदन करावं वाटतं. मला त्यांचे आभार याचे मानायचे की त्यांनी ताबडतोब त्याची दखल घेतली. म्हणजे त्यांनी सांगितलेले, आता मी तुम्हाला जो व्हिडिओ दाखवला, त्यांनी सांगितले की मी पत्नीला सांगितलं की मला पैसे नाही कमवायचे, मला जनतेची सेवा करायची आहे. मुद्दाम म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ दाखवला आणि मुख्यमंत्र्यांचे विशेष आभार मी आजच्या या युट्यूबच्या माध्यमातून मानत आहे. अशीच आपल्या हातानं सेवा घडावी, असंच आपण सर्वसामान्य माणसाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून खऱ्या अर्थानं सेवा पंधरवडा साजरा करून या महाराष्ट्रातल्या सर्व गोर गरीब दीन दलित उपेक्षित 18 पगड जाती 12 बलुतेदार सर्वांना सोबत घेऊन जाणारे मुख्यमंत्री म्हणून आपलं नाव या महाराष्ट्राच्या राजकारणाच्या नकाशावर कोरलं जाईल, यात कोणतीही शंका घ्यायची गरज नाहीये मित्रांनो. म्हणून मला जाणीवपूर्वक माझा अनुभव तुम्हाला आज मला शेअर करायचा आहे आणि अत्यंत आनंद वाटतोय की त्यांनी आमच्या युट्यूब चॅनलच्या एका मेसेजची एवढी दखल घेतली. मित्रांनो, माझं अजूनही सर्वांना सांगणं आहे, यापुढे कोणताही सामान्य माणूस हा उपचाराला पैसे नाहीत म्हणून त्यांनी न डगमगता त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन त्या ठिकाणी महात्मा फुले योजनेची योजना आहे का याचा अंदाजा घ्यायचा, तिथं चौकशी करायची, त्यांना लागणारी कागदपत्र तिथं पोच करायची आणि त्या योजनेतून त्यांनी लाभ घ्यायचा आणि त्या रुग्णाचे प्राण वाचवण्याचं काम तुमच्या हातानं घडो अशीच मी मुख्यमंत्र्यांना शुभेच्छा देतोय मित्रांनो, या निमित्तानं या युट्यूबच्या माध्यमातून. आणि दुसऱ्या मी शुभेच्छा देतोय जे डॉक्टर मेहुल राठोड. आता डॉक्टर ईश्वर राठोड मित्रांनो, आमचे त्यांचे 30 वर्षापासूनचे संबंध, म्हणजे आमचा परिवारच त्यांचा पेशंट. मग मित्रांनो, त्या ठिकाणी हक्क आहे म्हणून आम्ही मेहुल सरला फोन केला की मेहुल सर असं असं पेशंट आहे. मेहुल सरनी ताबडतोब तत्परता दाखवली. मित्रांनो, लातूरच्या वैद्यकीय क्षेत्र हे अत्यंत मोठं क्षेत्र आहे. लातूरमध्ये अनेक तज्ज्ञ डॉक्टर आहेत, लातूरमध्ये अनेक मंडळी चांगलं काम करतायत. आता त्यामध्ये जी भर आहे ती आहे MJ hospital Latur Barshi रोडला. की मला त्यांचा आवर्जून उल्लेख का करावा वाटतो की त्यांनी ज्या तत्परतेनं ही एन्जिओप्लास्टीची शस्त्रक्रिया केली त्याचे परिणाम आज तो पेशंट ठणठणीत आहे आणि त्यांनी लाख लाख धन्यवाद देवेंद्र भाऊ फडणवीस यांना दिले, देवाभाऊंना दिलेले आहेत, महाराष्ट्र सरकारला दिलेले आहेत, महाराष्ट्र शासनाला दिलेले आहेत आणि महात्मा फुले योजनेचे सर्व अधिकारी, इथे काम करणारे सर्व टीम, या सर्वांना हे धन्यवाद या पेशंटच्या वतीनं Ratnakar Ausekar YouTube channel तुम्हाला देतोय. मित्रांनो, राजकारण आहे, आमचा सकाळचा भोंगा आहे. जिथं आवश्यक टीका आहे तिथं आम्ही नक्कीच टीका करतो. जिथं चुकलं तिथं आम्ही चुकलं सांगतो. जिथं चांगलं आहे तिथं आम्ही चांगलं सांगतो. म्हणून चांगलं सांगण्याचा आजचा हा दिवस आहे, कारण आजपासून नरेंद्र मोदी साहेबांचा हा सेवा पंधरवाडा सुरू होत आहे. तर अनेक योजनांचे लाभ या महाराष्ट्रातल्या शेतकरी बांधवांना, प्रत्येक नागरिकाला, व्यापाऱ्याला, कर्मचाऱ्यांना, सर्वांना या सोयीच्या योजना अनेक या पंधरवाड्यामध्ये योजना राबवत, या सर्व योजनेचा लाभ या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला मिळावा याच शुभेच्छा आणि सदिच्छा आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि ज्यांचा मला गर्व आहे आणि ज्यांच्यावर मला अभिमान आहे असं लातूरचं MJ हॉस्पिटलचे डॉक्टर मेहुल राठोड आणि डॉक्टर प्रियंका राठोड आणि राठोड परिवाराला हे सर्व जातं. खरं तर यामागे शक्ती आहे डॉक्टर ईश्वर राठोड साहेबांची. आज त्यांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही मित्रांनो. त्यामुळं ईश्वर राठोड हे नाव लातूरमध्ये आदरानं घेतलं जाणारं नाव आहे. जसं देवाभाऊनी सांगितलं की मी पत्नीला सांगितलं की मला पैसे नाही कमवायचे, मला सेवा करायची आहे. त्या सेवा धर्म निभवणारं लातूरमधलं एक हॉस्पिटल, त्याचं नाव आहे MJ hospital. मी ज्याचा वारंवार उल्लेख करतो मित्रांनो. आणि ते करणं मला का भाग आहे, त्याचं माग कारण एकच आहे, निस्वार्थ सेवा धर्म. जेवढी आवश्यक योग्य तेवढंच त्या पेशंटला त्यांनी जेवढं मदत करता येईल तेवढं करण्याचं काम त्यांनी केलं आणि त्या आज पेशंटला दुरुस्त करून त्यांनी घरी पाठवलं. त्याबद्दल मी पुनश्च एकदा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, त्यांचे सर्व PAs आणि त्याचबरोबर त्यांचे OSD, स्वीय सहाय्यक, त्याचबरोबर महात्मा फुले योजनेचे सर्व अधिकारी, सर्व पदाधिकारी आणि त्यांचा इथला लोकल स्टाफ या सर्वांनी जे सहकार्य केलं, सर्वांचे Ratnakar Ausekar YouTube channel lakh lakh धन्यवाद मानते. मित्रांनो, चला उद्या भेटूया एका नवीन विषयासह. पाहत राहा आपल्या सर्वांचा आवडता कार्यक्रम सकाळचा भोंगा. धन्यवाद. Ratnakar Ausekar यांच्या भाषण कला क्लासेसला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. आपलं ऍडमिशन बुक करा. आणि मित्रांनो, ऑफलाईन ऑनलाईन दोन्हीही प्रकार उपलब्ध आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे 30 दिवसाचा हा कोर्स आहे. 30 दिवस दररोज 1 तास तुम्हाला या कोर्सला द्यायचा आहे. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर माझा हा नंबर आहे 9890398788. या नंबरला संपर्क करा आणि या भाषण कला क्लासबद्दल अधिक माहिती घ्या. मी तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध आहे. कोणाला काही सरपंच व्हायचंय, कोणाला जिल्हा परिषद अध्यक्ष व्हायचं, कोणाला महापौर व्हायचंय, कोणाला नगरसेवक व्हायचंय. पण हे सगळं होण्यासाठी तुम्हाला बोलता आलं पाहिजे. जो बोलेल त्याची माती विकेल, जो नाही बोलेल त्याचं सोनं सुद्धा विकत नाही. हा आमच्या क्लासचा मंत्र आहे मित्रांनो.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.